Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत ठाणे जिल्ह्यातील इतर पक्षाच्या महत्त्वाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या पक्षप्रवेश सोहळा शिवतीर्थ निवासस्थानी पार पडला. मात्र यापुढे मनसे सोडून गेलेले आमदार काही नगरसेवक परतीच्या वाटेवर असल्याची माहिती मनसे नेते अविनाश जाधवांनी दिली असून राज ठाकरेंच्या नाशिक दौऱ्यामध्ये त्यांची पहिली झलक पाहायला मिळेल असा दावा त्यांनी केला आहे. मनसे नेते अविनाश जाधव म्हणाले की एक खंबीर नेतृत्व हवं होतं, सन्मानाने काम करता यावं म्हणून संतोष शिंदे यांनी प्रवेश केला आहे. ठाणे, मुंबई, पालघरमधून असे अनेक पक्षप्रवेश तुम्हाला येत्या काही काळात पाहायला मिळतील. अनेकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत यायचंय. आता जर पाहिलं तर विविध पक्षातील नगरसेवक, आमदार हे मनसेतून निवडून आलेलेच लोक आहेत. जी तिथे गेले ते सगळे आता परतीच्या वाटेवर आहेत. पुढच्या काही दिवसात जे मनसेतून बाहेर पडलेले नगरसेवक, आमदार आहेत ते पुन्हा पक्षात येताना दिसतील. त्याची एक झलक राज ठाकरेंच्या नाशिक दौऱ्यात तुम्हाला दिसून येईल असं त्यांनी दावा केला. तसेच ज्या पद्धतीने राजकारण सध्या ठाणे जिल्ह्यामध्ये सुरू आहे ते पाहता पुढच्या काही दिवसात मनसेत खूप मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होतील आणि हे सतत सुरू राहील. आयाराम गयाराम सगळ्यांनाच तिथे घेतले जात आहे, त्यामुळे तिथे जे निष्ठावंत आहेत ते प्रचंड नाराज आहेत. जे निष्ठावंत आहेत त्यांना मनसे हा चांगला पर्याय वाटतो, म्हणून हे सगळेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत येत्या काळात दिसतील असं मनसे नेते अविनाश जाधव यांनी म्हटलंय. दरम्यान शिवसेना भिवंडी लोकसभा उपजिल्हा प्रमुख संतोष शिंदे यांनी त्यांच्या समर्थक पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्त्यांसह मनसेत प्रवेश केला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा शिवतीर्थ निवासस्थानी पार पडला. या पक्षप्रवेशाला मनसे नेते बाळा नांदगावकर, अविनाश जाधव आणि पक्षाचे उपाध्यक्ष डी के म्हात्रे उपस्थित होते. मागील काही काळापासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे सातत्याने पक्ष बैठका घेत निवडणुकीचा आढावा घेत आहेत. त्यात मनसे लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार उभे करणार असल्याची माहिती आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.